मी ॲडव्होकेट राहुल दिनेश ठाकरे, पालघर कोर्टामध्ये वकिली करतो. हायकोर्ट, सुप्रीम कोर्टमध्ये असलेल्या मॅटर्स पण चालवतो. वकिली करता करता काही सामाजिक दृष्टिकोनातून काम करतोय, पर्यावरण, आरक्षण या विषयात.
आपण अपक्ष म्हणून निवडणुकीत उभे राहण्याचा निर्णय का घेतला?
राजकीय स्वरूप असतं ते पक्षाचा आधार घेतात. आपण सामाजिक जाणीवेतून आणि आपल्याला समोर दिसत असलेल्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी लोकांचं प्रतिनिधित्व हे लोकांतून असावं म्हणून अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय.
पक्षाचा आधार न घेता निवडणूक लढवणे कठीण मानले जाते, तरी आपण हे पाऊल उचलले आहे.
निवडणूक पक्षाच्या आधारे घेतात ते स्वतःला काहीतरी कमजोर समजतात. त्यांचा पक्षावर विश्वास असतो, लोकांवर नसतो. माझा सर्वसामान्य मतदारावर चांगला विश्वास आहे म्हणून आपण अपक्ष निवडणूक लढवतो.
आपल्या कार्याचा आतापर्यंत अनुभव मतदारांसमोर कसा मांडणार?
एक वकील म्हणून प्रामाणिक आणि कायदेशीर काम करण्याची जी सवय आहे त्या सवयीतून कोणतंही काम असो समोरचं, हे आपण सामाजिक तत्वावर काम करायचे, कोणताही भ्रष्टाचार न करता आणि कमिशन किंवा टक्केवारी न घेता ते काम करायचे. त्यामुळं समोर कामाचा अनुभव असण्यापेक्षा कामा करण्याची क्षमता काय आहे ही महत्त्वाची गोष्ट.
आपल्या पालघर नगरपालिकेत कोणत्या तीन प्रमुख समस्या आपल्यापर्यंत सर्वात गंभीर वाटतात?
सगळ्यात गंभीर समस्या तर मच्छरांची समस्या आहे, जी गटार आणि सांडपाण्याची योग्य व्यवस्था नसल्यामुळे. दुसरी समस्या ही पिण्याच्या पाण्याची आहे, जे पाणी आपल्या लोकसंख्येच्या स्वरूपात पुरेसं नाहीये आणि तेवढी लाईनही नाहीये. आणि तिसरी समस्या ही रस्त्यांची आहे की तुम्ही घरातून बाहेर निघाले का तुम्हाला 5-10 फुटावर रस्त्याचा खड्डा आणि तुमची मसाज झाल्याशिवाय तुम्ही पुढे निघूच शकत नाही. त्या व्यतिरिक्त ही लाईट फ्लक्च्युएशन असेल, स्मार्ट मीटरचे मुद्दे असतील, अशा बऱ्याचशा समस्या आहेत. खेळाचे गार्डन्स असतील किंवा इतर सोयीसुविधा.
पालघर शहरातील आता तुम्ही सांगितलं पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता याबाबत आपली ठोस भूमिका काय असणार आहे?
पहिल्यांदा तर जिथे जिथे गटारांचं व्यवस्थापन नाही, आउटलेट नाहीये, त्याचा पूर्ण सर्व्हे करून त्या ठिकाणची अपूर्ण कामांचा पूर्ण करण्यासाठीचा आराखडा, दर 3 महिन्यांनी त्याची योग्य पद्धतीने फवारणीचा जो विषय असेल मच्छरांचा आणि गटारांच्या साफसफाईचा दर पावसाच्या अगोदरचा, रस्ते ज्याला कंत्राट दिलंय त्याची हमी आणि रस्त्यांची क्वालिटी पूर्ण करून घेणं हे कंपल्सरी त्याच्यावर राहील. त्यानंतर आपल्या स्वच्छता असतील, प्रसाधन गृह असतील, बाजाराची ठिकाणं, त्यानंतर डेपो, चार रस्ता किंवा इतर ठिकाणी जिथे जिथे आपल्या महिला, मुलं, वृद्ध यांच्या जाण्या येण्याचा गर्दीचा परिसर असेल तिथे प्रसाधनगृहांची निर्मिती करणे आणि त्यांना योग्य पद्धतीने त्या ठिकाणी ब्रेस्ट फिडिंग असेल किंवा इतर गोष्टी असतील यासाठी सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स किंवा नाट्यगृह याची निर्मिती प्रोसेस करणे, या गोष्टी आपण करण्याचा पूर्ण नियोजन आराखडा करूया.